किती माणसं चतुर. एक शेतकरी असा देवाला नवस केला, देवा पाऊस जर पाडलास हो तर तुला खाल्लं सगळं पीक देऊन टाकीन आणि वरलं वरलंच मला ठेवीन. देवा वाटलं बरं आहे. पाडला बद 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 धोधो पाऊस पडला. हो, आणि त्यानं पेरली ना ज्वारी. हो, ज्वारी पेरली. ते वरलं वरलं त्यानं कणस काढून घेतले. खाल्ला कडबा कडबा म्हणला गोशाळेला दान म्हणला कुठेतरी. ज्वारी घरी आणली त्यानं. देव म्हणला काय माणूस आहे वा चॅप्टर. हा म्हणला या वर्षी पाऊसच पडित नाही म्हणलं, मायापाशी चालाकी होय, दुसऱ्या वर्षी पाऊसच पडा ना. आणि मग त्यानं अजून मला देवा आता फेरबदल करू म्हणला, आता खाल्लं मला आणि वरलं तुला, ठीक आहे म्हणलं, असं काहीतरी चालतंय. पडला पाऊस, यानं भुईमुग पेरला पुन्हा. असा मस्त भुईमुग आला, सगळ्या शेंगा घरी आणल्या आणि येलं येलं म्हणला गोशाळेला. गुलजाला आहे बघ आमच्या इकडे गोशाळा, जाऊ द्या म्हणला ट्रॅक्टर भरून यालाच. देव म्हणला काय चॅप्टर माणूस आहे म्हणला. देवानं तिसऱ्या वर्षी पाऊस आकारला, म्हणला ह्याचा आकारच बघतो. देव म्हणला, ते म्हणला देवा असं करू नको ना, आता खाल्लं बी तुला म्हणला, वरलं बी तुला, बस मधलंच घेतो म्हणला मला. पाडला देवानं पाऊस, यानं पेरली मका, काका मका, यानं वरलं दिलं खाल्लं दिलं, मकाचे कणस घरी आणले, जाऊ द्या म्हणला गोशाळेला. किती माणसं चतुर आहेत का नाही? अहो माणसं कितीही चतुर असू द्या, पण माणसापेक्षा देव कसा आहे? चतुर आहे. आता तुम्हाला कथा ऐकायला मिळतील. हिरण्यकश्यपून शंभर वरदान मागितले, ऐक ना, आता देवाकडेच माहिती ना, ब्रह्मदेवाकडे मागितली. आता देव आहे तो, शंभर वरदान दिले, मला दिवसा मरण नको, रात्री नको, काय या माणसाकडून नको, स्त्रीकडून नको, याच्याकडून नको, त्याच्याकडून नको. पण शेवटी परमात्म्यानं नरसिंहाचा अवतार धारण केला, त्याला मारलं. देवाच्या पुढे चतुराई चलत असती का? देव म्हणजे चतुरा तो
चतुरात शिरोमणी.